राम राम मंडळी, तुम्ही आता म्हणत असाल की आप आम्ही असं का बसलो आहे. विषय असा आहे की आज गावात लाईट नाही, त्यामुळे पाणी सोडलेलं नाही. तर आम्ही आता त्या गाडीतनं आता निघालो आहे आता नदीवर, कारण आंघोळ तर केली पाहिजे. आमच्या सर्व खेळाडू शंभर टक्के नदीवर असणार आहेत, कारण पाणी नसल्यामुळे ते खालीच असणार. हे बघा, मुंबईची सगळी मंडळी आली आहेत. आपण आता नदीवर पोचलोच. हे पोचलो आपण आता नदीवर. हे नदीवर बघा, सगळं पब्लिकच पब्लिक, कारण पाणी नसल्यामुळं सगळी खालीच आहेत सगळी. गावाला आलो आणि पोलो नाही असं होणारच नाही कधी. हे बघा, फुल जयंत चालू आहे. आपण आता थेट इथनं जाणार ग्राउंडवर आणि तिथला तुम्हाला नजारा दाखवतो. आपण आता पहिल्यांदा टॉस का बॉसवर जाऊया. हे बघा टॉस का बॉस. इथनं आपण आता ट्रॉफ्या बघणार आहे. पहिल्यांदा म्हणलं महाराजांचं दर्शन घेऊया आणि तुम्हाला ट्रॉफ्या दाखवतो. या बघा, या बघा ट्रॉफ्या आहेत. चला आता तुम्हाला ग्राउंड दाखवतो आणि पिचचा पण आढावा घेऊया. पहिल्यांदा म्हणलो बॉलिंग टाकूया. ही बॉलिंग टाकली, नंतर बॅट घेऊन बघूया जरा, म्हणलो कसं तरी जरा कसं वाटतंय. बॅटा घेऊन जरा इकडे तिकडे जरा दोन शॉट इकडे तिकडे फिरवले होते. नुस नुसते मोकळ्या बॅटा फिरवल्या, म्हणलं बघूया. नंतर बॉलिंगचं जरा प्रॅक्टिस चालू होतं. एक असा नॉर्मल असा फटका मारला, म्हणलं अंग जरा ढिल्लं करूया. नंतर हे आमच्या टोप्या बघा. दरवर्षी आमची एक क्लिक असतेच आणि त्यात एम पी एल ब्लास्ट तुम्ही आता पाहणारच आहेत. आणि हे बघा कसे फटके, एकापेक्षा एक. इथं तुम्हाला सर्व प्रकारचे फटका बघायला भेटणार, चोपला बिपला आडवा तिरवा कुठला पण. आणि फिल्डिंग पण त्याच प्रकारची असणार आहे, एकापेक्षा एक. आणि विषय कसा माहीत आहे का, देशात I P L आणि भागात एम पी एल, विषयच नसतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास फॉलो करा.